सुरू करेल.
संत शिरोमणी संताजी महाराज यांच्या जयंती निमित्त आठ तारखेला आपण जगनाडे चौक येथे संत जगनाडे महाराजची इथे आपला एक हरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्व समाज बांधव बांधव आहेत, जे तेली समाज बांधव आहेत, त्यांना सूचना आणि त्यांचं एक समाजाबद्दल एक भावनात्मक तयार व्हावं म्हणून आपण संताजीने काय केलं, कसं पद्धतीने संताजी आज एवढ्या मोठ्या स्थानावर आहे आणि तेली समाजात त्यांनी एक मोठ्या प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्राचे एक संत म्हणून गेले आणि त्या त्या संताची आपण जयंती ही हरवर्षी आपण दोन हजार अठरापासून आपण त्यांचे कार्यक्रम घेत आहे संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेच्या वतीने. आणि आपण त्या प्रकारे आपण तिथून आपलं पार्टी इथे हनुमान मंदिर तिथून आपली शोभायात्रा निघतो. त्या शोभायात्रेमध्ये ढोल ताशा, काही खेळाडू, काही दानपट्टे आणि लाठीकाठी तिथं एका वेळेस त्यांच्या शोभायात्रेसमोर सांस्कृतिक कार्यक्रम होतो. अशा पद्धतीने आपली ते शोभायात्रा जगनाडे चौकातून त्यानंतर इथं संत जगनाडे चौक इथे आल्यानंतर पाहुण्यांना बोलवलं आहे. त्यामध्ये सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत भाजपाचे, पुरुषाचे कुकडे आता नवीन निवडून आले, याच्या अगोदर ते चार तीनदा जिल्ह्यात आलेले आहे. टेकचंदजी सावरकर माजी आमदार आता झालेले आहेत. रामदासजी आंबेडकर ते विधान परिषदेवर आहेत आणि अमितजी वंजारी हे आता आमदार आहे विधान परिषदेत. आणि विशेष म्हणून भरपूरसे आपले समाजातले जे नेते आहेत त्यांना आपण तिथं आमंत्रित केलं आहे.